वैशिष्ट्य आजच्या तासात अनेक प्रकारचे प्राणी असतात, तर तुम्हाला माहीत असलेल्या प्राण्यांची नावं मला सांगायची.
गाय, शेळी,
गाय, शेळी, मांजर, कुत्रा.
मांजर, कुत्रा.
आपल्या आसपास अनेक प्रकारचे प्राणी असतात आणि प्रत्येक प्राण्याची वैशिष्ट्य वेगवेगळी असतात. तर ही वैशिष्ट्य आहेत ती आजच्या तासाला आपण बघणार आहोत. आता मी तुम्हाला काही प्राण्यांची चित्र देणार आहे. सगळ्यांना दाखवायचं ते चित्र आणि तुम्हाला माहीत असलेली प्राण्यांची वैशिष्ट्य सांगायची. त्याचं नाव पण सांगायचं त्या प्राण्याचं. सांगतो ससा.
ससा.
सगळ्यांना दाखवलं चित्र, त्याचं वैशिष्ट्य सांगा.
ससा गाजतो
आणखी बाकी काय सांगता येईल त्याच्याबाबत
सशाचं
सांग.
माझ्या प्राण्याचं सांगायचं.
तुझ्या प्राण्याचं तिला
ससा.
भित्रा असतो बरं. आणखी काय सांगता येईल तुला वैशिष्ट्य?
पांढरा शुभ्र.
नाही, बरं ठीक आहे. तुझं प्राणी दाखव, सगळ्यांना दाखव. चिमणी आहे का हा प्राणी? साळुंकी. साळुंकी. हा, सांग वैशिष्ट्य काय दिसतंय त्यामध्ये? तुम्हाला चित्रात बघून पण बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. त्याचा रंग काय आहे किंवा दिसतो कसा.
त्याचा ब्राऊन कलरचा रंग आहे आणि त्याची चोच पिवळ्या कलर.
चोच पिवळ्या कलरची. बर, बाकी बरोबर आहे. तू सांग, सगळ्यांना दाखव.
नाग.
नाग आहे. बरं सांग.
नाग हा सरपटणारा प्राणी आहे आणि तो शेतीमध्ये उंदीर वगैरे मारून शेतकऱ्यांची मदत करतो.
बरं, आणखी काय वैशिष्ट्य दिसतंय बघा. हा नाग काय फडा काढून उभा आहे. तू सांग.
प्राणी आहे हत्ती. हत्तीची सोंड मोठी दिसते.
आणखी?
हत्ती हा बलाढ्य प्राणी आहे, मोठा आहे.
बरं, बरोबर आहे.
अरे
हां बरं, हरणातला काळवीट हा प्रकार आहे. बरं सांग. बरं हां सांग. चित्रात बघून काय दिसतंय?
शिंग, त्याची शिंग मोठी आहे, शिंगाचा आकार मोठा आहे.
हां बरं, शिंग, त्याचा आकार मोठा आहे. बरं, आणखी काय दिसतंय? ठीक आहे, म्हणजे त्याला शिंग आहे. तुम्ही सगळ्यांनी हा प्राणी बघितलेला असेल. म्हणजे आता बघितलं तुम्ही सगळे प्राणी बघितले, ह्यामध्ये प्रत्येक प्राण्याचं वैशिष्ट्य वेगवेगळं आहे. तर पहिलं जे आहे की प्रत्येक प्राणी हा वैशिष्ट्यपूर्ण असतो.
आता मी तुम्हाला आणखी एक चित्र दाखवते बघा. तू इकडे. तर यामध्ये मी वेगवेगळे प्राणीही केलेले. त्या प्राण्यामध्ये वेगळे पण काय जाणवतंय तुला? बघ पटकन दाखव. कोणकोणते प्राणी आहेत, काय काय वेगळे पण दिसतंय?
मासा पाण्यामध्ये असतो
हा बरं, आणखी बरोबर आहे.
आणि कुत्रा हा साधारण जमिनीवरती असतो आणि गाय गाय ही जमिनीवरती आणि
जमिनीवर. गरुड आहे गरुड.
गरुड, गरुड हा झाडावर असतो.
गरुड हा झाडावर नाही, आकाशामध्ये उडतो.
आकाशात.
हे काही प्राणी जर बघितले तर ह्यामध्ये गरुड हा आकाशामध्ये उडतो, कुत्रा जमिनीवर असतो, मासा पाण्यामध्ये असतो, गाय जमिनीवर असते, मगर ही असते आणि चिमणी ही संचार वेगवेगळा असतो.
चिमणी. पाणी. दुसऱ्या कोणाच्या?
मध्ये बराच वेळ गेला. यानंतर बघा कोण येते, तू ये पुढे. प्राण्यांचे रंग सांग बरं.
बगळ्याचा पांढरा रंग आहे, म्हशीचा काळा रंग आहे, पोपटाचा हिरवा रंग आहे, कावळ्याचा काळा रंग आहे, मोराचा मोरपिसी रंग आहे आणि याचा निळा रंग आहे.
आणि खंडा पक्षी याचा पांढरा. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की प्राण्यांचं वैशिष्ट्य जर बघितलं तर प्राणी हे वेगवेगळ्या रंगाचे असतात. काही प्राणी काळ्या रंगाचे दिसतात, पोपट हिरव्या रंगाचा दिसतोय, हे मोर आणि हा खंडा पक्षी रंगीबेरंगी रंगाचा दिसतोय, कावळा काळ्या रंगाचा आहे आणि बगळा हा पांढऱ्या रंगाचा आहे. यावरून आपल्याला प्राण्याचं काय वैशिष्ट्य सांगता येईल की प्राणी हे वेगवेगळ्या रंगाचे असतात.
आता बघा, आणखी एक चित्र आलेलं आहे. आता या चित्रामध्ये सगळ्यात मोठे प्राणी कोणते आहेत ते सांगायचे.
सगळ्यात मोठा प्राणी बैल आहे.
आणखी
नंतर घोडा.
घोडा आणि बैल सगळ्यात आकाराने मोठे आहेत.
मोठे आहे.
त्याच्यानंतर सगळ्यात लहान आकाराने कोण आहे? पटकन
सगळ्यात लहान हा मुंगी आहे.
चिलट. हा, मग ये. म्हणजे तू चिलट. हा, तू ये माझ्याकडे. आता यामध्ये कुत्रा आणि शेळी यांच्यापेक्षा आकाराने लहान आणि मुंगी आणि चिलट यांच्यापेक्षा आकाराने मोठे असणारे प्राणी कोणते?
ससा आणि खरगोश. नाही, उंदीर आणि खरगोश.
आणखी ससा.
ससा.
अगदी बरोबर आहे. म्हणजे बघा, तुमच्या लक्षात आलं असेल की प्राणी पण एकसारखे असतात का? नाही, तर काही प्राणी आकाराने मोठे असतात, काही प्राणी मध्यम आकाराने असतात, काही प्राणी आकाराने लहान असतात. ह्याच्यापेक्षा पण आकाराने काही लहान प्राणी असतात. म्हणजेच आपण जर बघितलं तर प्रत्येक प्राण्याचा आकार हा वेगवेगळा असतो किंवा लहान मोठा असतो. बस खाली. आता मला सांगा, कोणकोणती आपण प्राण्यांची वैशिष्ट्य बघितली आजच्या तासाला?
प्रत्येक प्राणी वैशिष्ट्यपूर्ण असतो. प्राण्यांचा संचार वेगवेगळा असतो, म्हणजे काही पाण्यात राहतात, काही आकाशात उडतात, तर काही जमिनीवर असतात. प्रत्येक प्राण्याचा रंग हा वेगळा असतो आणि प्रत्येक प्राण्याचा आकार हा लहान मोठा असतो.
अगदी बरोबर आहे. तर आजच्या तासाला आपण प्राण्यांची काही वैशिष्ट्य बघितली, राहिलेली प्राण्यांची वैशिष्ट्य आपण उद्याच्या तासाला पाहणार आहोत.